नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. एकूण मित्रांनो संपूर्ण गट मला वाटते 57 गट पळून झाले आहेत आणि आता सेमीचा थर्रा आपल्याला बघायला भेटणार आहे. तर काही टॉप नंदींची सेमी व्हिडिओमार्फत बघूया. तर मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आणि आपशिंगेचा चित्र्या ही गाडी गट क्रमांक 5मध्ये पाळली होती. आत्ता आपला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3वरून सर्जा आणि चित्र्या पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर बावधनकरांचा लक्षा सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मानकरकरांचा वादळ आणि पुस्तूड ही गाडी 22मध्ये पळली होती. आत्ता आपला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह चिमणे आणि साई आपला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर मुरुमचा सुंदर आणि चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा शनी शिंगणापूरचा चित्रे आपला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरून पळताना दिसणार आहेत. तर हे आहेत काही टॉप नंदींचे सेमी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.